काम केलेलं आहे, अजूनही काम करतो आणि पुढेही काम आम्ही करणार आहे. पदासाठी काम करणारी माणसं आम्ही नाही सांगतो. हा सांगा, तुम्ही या शहराकरता काय केलं? तुम्ही कोणता रोजगार दिला? विचारा त्यांना, मी त्यांना विचारतो, तुम्ही दहा माणसं सांगा आम्ही ह्यांना रोजगार दिलाय म्हणून सांगतो. हा दिला का तुम्ही एखाद्या मुस्लिमाला रोजगार? दिला का तुम्ही एखाद्या मागासवर्गीयाला रोजगार? दिला का तुम्ही एखाद्या अल्पसंख्याकाला रोजगार? दिला का तुम्ही एखाद्या मराठा समाजाच्या तरुण मुलाला रोजगार? कुणाला दिला रोजगार तुम्ही? कोणता व्यापार वाढवला आपण शहरामध्ये? कोणत्या संस्था आपण निर्माण केल्या? आणि आज नुसता निधी आणला निधी आणला म्हणून तुम्ही आज या ठिकाणी जे भाष्य करताय, आम्ही आतापर्यंत कुणावर आम्ही टीका केली नाही, आम्हाला करायची पण गरज नाही. पण ज्या पद्धतीने तुम्ही आज या इंदापूर शहरामध्ये दडपशाही, गुंडगिरी, दादागिरी आणि भ्रष्टाचार याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत सांगतो तुम्हाला. आज इंदापूर नगरपालिका ही सामान्य माणसाची नगरपालिका राहिलेली नाही. इंदापूर नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य गरीब माणूस जर त्या नगरपालिकेमध्ये जर काम घेऊन गेला तर त्याला त्या ठिकाणी ऐकलं जात नाही, त्याच्या प्रश्नाला न्याय मिळत नाही. आणि मग कुठेतरी एखाद्या घरात बसायचं, तिथून नगर एस टी बस योगा आली बघा एस टी बस सांगतो. आपल्याला चिन्हाचा लय प्रचार करायची गरज नाही. तिथे चौकात बसलं की तुम्हाला किमान शंभर तरी एसट्या माणसं भरून गेलेले दिसतील तुम्हाला सांगतो. हे सामान्य माणसाचं प्रतीक आहे. आणि म्हणून दोन तारखेला बऱ्याच जणांची भाषणं होणार आहेत, पण दोन तारखेला पाण्यात घालून माणसं बसली होती संपूर्ण. पण प्रवीण भैया, आपण सगळ्यांनी ताकद लावली आणि एकट्या इंदापूरच्या करता निर्णय झाल्यानंतर एक्क्याऐंशी नगरपालिकेमध्ये आघाडीच्या पॅनलला एक चिन्ह देण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने या ठिकाणी घेतला. आणि छाननी चिन्ह वाटप होईपर्यंत त्यांना कळलं नाही परिपत्रक काय आलंय सांगतो तुम्हाला. ती अशी वरात होती की आता ह्यांचा करेक्ट कार्यक्रम झाला, कारण एकवीस चिन्हाचा प्रचार करायचा म्हणल्यानंतर आमचे बरेच पत्रकार मला म्हणत होते, भाऊ कसं काय व्हायचं? म्हणलं थांबा जरा, उद्या कळल काय होणार आहे ते सांगतो. आणि म्हणून असा कितीतरी रडीचा डाव केला. अरे लोकशाही आहे, आम्ही पण सत्तेमध्ये वीस वीस तीस तीस वर्ष राहिलेली माणसं आहे, पण कधी अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टीला आम्ही कधी बढावा दिला नाही, कारण लोकशाहीमध्ये कुणीही तांबडपट घेऊन आलेलं नाही सांगतो तुम्हाला.
उगवलेला सूर्य सुद्धा संध्याकाळी मावळतो आणि रात्र अंधारात पडल्यानंतर सुद्धा पुन्हा सकाळी सहा वाजता पुन्हा सूर्यप्रकाश येतो. हा निसर्गाचा नियम आहे, हा परमेश्वरानं घालून दिलेला मार्ग आहे सांगतो तुम्हाला. आणि म्हणून असं वाटत असेल कुणाला आता तळ हयात आम्ही राहणार, तुमच्या हातात नाहीये सांगतो. हा कुणाला लोकशाहीमध्ये ठेवायचं आणि कुणाला पाडायचं ही समोर बसलेली जनता सुज्ञ आहे आणि तो निर्णय उद्या दोन तारखेला आपल्याला मित्रांनो करायचा आहे. आणि मला खात्री आहे की इंदापूर शहर विकासाकरता आपल्याला पुढे न्यायचं आहे. इंदापूर शहर सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपल्याला करायचं आहे. इंदापूर शहरामध्ये शैक्षणिक सुविधा आपल्याला आणायच्या आहेत. इंदापूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था आपल्याला करायची आहे. इंदापूर शहरामध्ये वैद्यकीय सेवा आम्हाला उत्तम पद्धतीने द्यायची आहे. इंदापूर शहरातला व्यापार आम्हाला वाढवायचा आहे. इंदापूर शहरामधल्या बेरोजगारांना काम आम्हाला द्यायचं आहे. इंदापूर शहरातल्या महिलांना आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. आणि या इंदापूर शहरामधला जो ग्राहक आहे त्या ग्राहकाची खरेदी करण्याची, ज्याला बाईंग कॅपॅसिटी म्हणतो, ज्याला पर्चेसिंग कॅपॅसिटी म्हणतो आपण, ज्याला खरेदी करण्याची क्षमता आपण म्हणतो, ती रस्त्यानं पुलानं त्याची क्षमता वाढवू शकत नाही. तर त्याच्यासाठी काही उत्पन्नाचे सोर्स निर्माण झाल्यानंतर ही बाजारपेठ मित्रांनो वाढते आणि ती वाढवण्याचं सूत्र आज आम्ही सगळे बसलेले आमच्याकडे आहे सांगतो तुम्हाला. आज इथं सोनाई परिवार आहे, नऊशे हजार लोकांना या शहरामधल्या लोकांना रोजगार त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून मिळतोय. त्याचबरोबर कर्मयोगी सहकारी साखर कारखाना, नीरा भीमा साखर कारखाना, शिक्षण संस्था, शिक्षकाचे पगार, प्राध्यापकाचे पगार, दूध संघ आहे, इतर संस्था आहेत, या सगळ्यांचा गोळाबेरीज जर आपण केली तर दोन दोनशे तीन तीनशे कोटी रुपयाचा नुसता वर्षाचा पगार या सगळ्यांची खाती या इंदापूरच्या बँकेमध्ये असतील, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असतील, पतसंस्थेमध्ये असतील, हा सगळा व्यवहार कोण चालवतोय? तुमचं क्रिएशन काय? तुम्ही काय रोजगार दिलेला आहे? तुम्ही काय व्यापार वाढवलेला आहे? आज इथं कुठेही काय आंदोलन झालं, इंदापूरची बाजारपेठ बंद झालं, दिवसभर सगळ्या व्यापाऱ्यांचं नुकसान. काय केलं तुम्ही? प्रदीप दादा, आपली सत्ता आल्यानंतर आपण काय बसून निर्णय घेऊ? अशी एखादी घटना घडली आणि कुणाला निषेध करायचा असेल जरूर आपण त्याच्या त्याच्याबरोबर आपण राहू, पण तो एक अर्धा तास एक तासाचा आपण करू आणि मग मात्र दिवसभर आमची कुठलाही व्यापार व्यवसाय या शहरामधला बंद राहता कामा नये. कारण हातावरची पोट आहेत, हातगाडीवाला आहे, फळ विक्रेतारक आहे, पानटपरीवाला आहे, चायवाला आहे, त्यांनी दोनशे चारशे रुपये जर नाही कमवले तर त्याची दोन वेळची चूल पेटू शकणार नाही. ही व्यापाऱ्यांची काळजी करणारी माणसं आम्ही आहे. नुसतं व्यापारी म्हणून प्रश्न सुटत नाहीये, तर त्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याकरता म्हणून सुद्धा भूमिका या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागते.
शेवटचा एकच मुद्दा सांगणार आहे मी आपल्याला, विकासाबरोबर सुद्धा तुमच्या आमच्यावर आलेलं एखादं दुर्दैवानं जर संकट आलं तर कोण आपल्या संकटाला धावून येणार आहे हाही विचार करणं गरजेचं आहे. काही माणसं संध्याकाळी सात वाजल्या एकदा शटर खाली वडलं की सकाळी दहा पर्यंत कुणी बाहेर बी यायचं नाही, ते खरं आहे. आणि मग एखादा प्रकार जर घडला तर काय पुढारी इथनं तीस तीस किलोमीटर अंतरावर जाऊन राहतात, तिथं जाईपर्यंत इथं काय होईल हा विचार करणार आहे का नाही आपण? बरं, उद्या यांच्याकडे कोण काम सांगायला गेलं ते कोणाला फोन करणार आहेत? हे डीवायएसपी ला फोन करतील, हे इंदापूरच्या पी I ला फोन करतील, हे तहसीलदारला फोन करतील. आज रात्रीच्या बाराला काय जरी घटना घडली तर प्रदीप दादा गारटकर लोकांच्या करता हजर आहेत. माझं तर घर इथं पोलीस स्टेशनच्या शेजारीच आहे, आम्ही हजर आहोत. माझ्या पलीकडे प्रवीण माने ते हजर आहेत. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. आता कुणीतरी म्हणलं परवा भाषणामध्ये, म्हणजे ह्यांचा कोण अधिकारी ऐकणार आहे? अरे तुम्हाला काय माहिती अधिकारी खाजगी तुमच्याबद्दल काय बोलतात ते आम्हाला माहिती आहे. कारण त्या अधिकाऱ्याचं सुद्धा एवढं वजन झालंय आता की न सांगितलेलं बरं सांगतो तुम्हाला. सगळे आमच्याकडे, पण आम्ही त्या लेवलला कधी जात नाही सांगतो तुम्हाला. आणि म्हणून असली वात्रट भाषणं जरा बंद करा. लोकशाहीमध्ये प्रचाराची सभा किंवा भाषण हे प्रबोधन करणारं भाषण असलं पाहिजे, मुद्देसूद भाषण असलं पाहिजे, लोकांना तुमची भूमिका पटवून सांगण्याचं काम केलं पाहिजे. अरे तुम्ही सत्तेत आहेत आणि तुम्ही टीका आमच्यावर करताय, सगळी सत्ता तुमच्याकडे आहे इथली आणि तुम्ही आमच्याबद्दल बोलताय. अरे बोलायचं तर मग तुम्ही गारटकर दादावर अन्याय का केला याचा खुलासा पहिला करा. तुमचं जर दादा नावच कोणी घेत नाही, का घाबरते तुम्हाला कोणास ठाऊक? आम्ही भया सापडलो दोघा, असू द्या, काय हरकत नाही, आम्हाला सवयच लागलेली.
दादा निवडून येणार आहेत म्हणून त्यांना माहित आहे म्हणून.
वकील साहेबांनी सांगितलं दादा टाळ्या वाजवा एकदा सांगतो, निर्णय झाला. आणि म्हणून विचार करा सगळ्यांनी आपण. आता शेवटी शेवटी काय होणार आहे तुम्हाला माहिती, घनकचरा बाहेर येईल, येईल का नाही बाहेर? ड्रेनेज बाहेर येईल, डांबर बाहेर येईल, खडी बाहेर येईल, अजून काय काय येईल, अजून काय काय येईल? हा काय बरंच माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? मग कशाला आम्ही कसा कोरडा करू, सगळं तुम्हाला माहिती आहे.
आता दादा, प्रदीप दादाला माझी एक विनंती आहे, मी आमच्या सगळ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, ती मौन सोडा आता जरा. नाही नाही खरं सोडा. ड्रेनेजचा टेंडर वाला मालक सुरतमध्ये होता, त्याचं काय झालं? पुलाचा टेंडरचा मालक टेंभुर्णीला आणि त्याचं गुलटेकडीला ऑफिस आहे, त्याचं काय झालं? काय झालं मला माहित नाही. एक निळू फुलं मित्र काय, त्या दादा कांबळ्याचं काय झालं? असाच प्रकार आहे. आणि म्हणून हा झालेला सगळा जो भ्रष्टाचार आहे मित्रांनो, हा भ्रष्टाचार आपल्याला चालवून देता कामा नये. मी तर माझी भूमिका मांडली आणि पुन्हा मांडतो. आपली सत्ता आल्यानंतर माझी सगळ्या नगरसेवकाला माझी एक सूचना आहे, कोणी सुद्धा कंत्राटच्या भानगडीत पडू नका गड्या. नो टेंडर फॉर नो नगरसेवक, खरंच नको. एखादा नगरसेवक असेल सांगा आम्हाला, आम्ही तुझी व्यवस्था करतो, काय करायचं. पण ह्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या. मग त्यांच्यात आपल्याला फरक काय? आज इंदापूर शहर या अनी काम घ्यायचं, त्याचा मलिदा हाणायचा, त्यांनी ब ला द्यायचं, बनी मलिदा हाणायचा, त्यांनी क ला द्यायचं, क नी मलिदा हाणायचा, आणि शेवटी काम द्यायचं ड ला, ड गेला डब्यात, कामाचा सगळा बट्ट्या बोल सोडतो. ते असं नाही चालणार. हा पब्लिक पैसा आहे. कुणीतरी एक पुस्तिकाच वाटली कधी, वाचली पुस्तिका मी, अरे म्हणलं भारी काम झालं बरं का फक्त तुम्ही. जसं काय कोणाच्या तरी बँकेच्या अकाउंट मधूनच इंदापूर शहराचा दोनशे कोटीचा विकास झाला असं मला भासवलं बरं का फक्त तुम्ही. कोण काही खिशातनं घालून विकास करतं आणि ती करावं अशी कोणाचीच अपेक्षा नाही आणि कोणी करू शकणार नाही. शेवटी आपल्याला शासनाकडून निधी आणावा लागतो आणि निधी जर आणायचा असेल तर कोण आपल्याला निधी देणार आहे हा विचार सुद्धा तुम्ही आम्ही सर्वांनी या माध्यमातून केला पाहिजे. आणि म्हणून चिंता कसली करू नका. आज एकमेव आपली अशी कृष्णा भीमा विकास आघाडी आहे की ज्या आघाडीला एक पक्ष जर सोडला तो बी अर्धा आमच्या बरोबरच आहे. राहिलेले सारे राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे प्रदीप गारटकरांना नगराध्यक्ष करा आणि वीसच्या वीस उमेदवार निवडून आणा, यासाठी सगळे पक्षाचे नेते आज आपल्या बरोबर आहेत. महाराष्ट्रामधलं एक अभूतपूर्व अशा प्रकारचं उदाहरण आहे, ते म्हणजे कृष्णा भीमा विकास आघाडीच्या संदर्भातलं आहे आणि त्याचा विचार आपल्याला उद्याच्या दोन तारखेला मित्रांनो करायचा आहे. आणि म्हणून डोळ्यात तेल घाला, रात्र वैऱ्याची आहे, कुठल्या भूलतापाला बळी पडू नका, कुठल्या गैरसमजाला बळी पडू नका. आपल्याला काहीतरी वेगळ्या मार्गाने जाऊन वेगळ्या पद्धतीने काही लोक प्रयत्न करतील, आपल्याला संयमानं शांततेनं आपल्याला एक एक मत पॅनल टू पॅनल आपला एकही उमेदवार असा नाही की जो एकटा मत मागत नाही. सांगतो, पण मला माहिती मिळाली काल कुठेतरी रात्री एक बैठक झाली दुसऱ्या बाजूची आणि दम दिला उमेदवाराला, तुम्ही का एक एक मत का मागताय म्हणला, मलिदा आमचा तुम्ही कसं काय एकमेक मत मागताय असं माझ्या कानावर आलं बरं का. सांगतो, पत्रकारांना जास्त माहित असेल सांगतो तुम्हाला. आमच्याकडे तसला प्रकार नाही. मतदान मागायचंय ते पॅनल टू पॅनल मतदान मागायचं, मतदान करायचंय ते दोन नगरसेवकाला आणि तिसरं मतदान नगराध्यक्ष पदाला, आणि एस टी बसनीच आपल्याला या इंदापूर तालुक्याचा रखडलेला विकास हा गतिमानतेने आपल्याला करायचा आहे आणि तो आपण कराल अशी विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की आता प्रदीप दादा गारटकरांनी आपल्या करता उमेदवारी घेतलेली आहे, त्यामुळे आता अजिबात कोणी मागं हटता कामा नये. हा तुमच्या आमच्या सर्वांचा स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्यासाठी हात जोडून विनंती आपल्याला करतो की आपण ह्या पद्धतीने मतदान घडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता इथं बरेच वक्ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, फक्त मी दिलगिरी व्यक्त करतो, माझ्याकडे काही लोकांना बैठका चालू आहेत आणि म्हणून जाण्याची परवानगी घेतो. पण हे निश्चितपणानं हा सगळा सभेचा कार्यक्रम व्यवस्थितपणाने आपण सर्वजण पुढे चालू ठेवावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.